अनेक पिढी परंपरेने चालत आलेले व्यवसाय आपण पाहिले असतील. त्याचप्रमाणे पुण्यात राहणाऱ्या मंदा आजी यांच्या गेल्या तीन पिढ्या भेळीचा व्यवसाय करत आहेत. पुण्यातील लक्ष्मी रोड येथे त्यांचा भेळीचा गाडा असून गेली सत्तर वर्षे झाली ते भेळ तयार करण्याचं काम करत आहे आणि या आजींच्या हातची भेळ खाण्यासाठी खवय्यांची गर्दी असते. आनंद मटकी भेळ नावाने गाडा असून आजींचे वय हे पासष्ट वर्ष आहे. त्यांच्या हातची ओली मटकी भेळ काही वेगळीच असून लोक आवर्जून ती खाण्यासाठी येत असतात. तर यासोबत ओली आणि सुकी अशी ही भेळ बनवतात आणि येणारे जाणारे देखील आजीकडे कौतुकानं बघत असतात. पूर्वी माझे सासरे शेंगा भाजणे सरबत बनवण्याचं काम करायचे. त्यानंतर हळूहळू मग भेळ बनवायला सुरुवात केली. गेले तीस वर्ष झालं मी भेळ बनवतेय. मटकी चिवडा भेळ ही माझी स्पेशालिटी असून लोकांना ती खूप आवडते. सुरुवात केली तेव्हा आठ रुपये होती, आता ती भेळ पन्नास रुपयाला झाली आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद असतो, लांबून लोकही भेळ खाण्यासाठी येतात, त्यामुळे छान वाटतं, अशा भावना मंदा कबाडे या आजींनी व्यक्त केल्या. मंदा आजीचं वय झालं असून देखील त्या भेळीचा व्यवसाय अगदी आनंदाने करत असतात. तर त्यांना त्यांच्या कामात त्यांचे नातू देखील मदत करत असतात आणि पूर्वीपासून आजही भेळीला तीच चव असल्याचं त्या सांगतात.
मंदा मंदा वसंत कबाडे कबाडे. आमची तिसरी पिढी आहे याची. फक्त भेळ मी आता तीस वर्ष झाले बनवते याची. मटकी चिवडा भेळ, ओली भेळ पहिल्यापासून आहे. आता मी तीस वर्ष झाली बनवते. म्हणजे आमचे सासरे असायचे, शेंगा शेंगा भाजायचे, शेंगा भाजायचे, नंतर दाणे फुटाणे, असं म्हणजे कोणी येईन ते करायचं, सीजन येईन ते करणार, असं होतं. हो, म्हणजे कोण सरबत बनवायचं, कोण द्राक्ष विकायचं, कोण असं म्हणजे खूप जण असं करायचं, म्हणजे आमच्या घरातले लोक. नंतर आता मीच खायचे. सत्तर पंच्याहत्तर झाले. हो, आवडतं लोकांना, लोकांना आवडतं खूप. मटकी चिवडा भेळ जास्त आवडते. सगळं मटण टाकून बनवते, सगळं टाकून, लिंबू, कांदा, चटणी, मटकी, पोहे, दगडा पोहे, दगडी पोहे सगळं टाकून बनवते. मटणी सगळं टाकून. जरी समजा जरी नवसाला आलं तरी पण खूप छान आहे. गिऱ्हाईक असतं माझं रोजचं. आता आहे त्याची पन्नास रुपये, पहिले आठ रुपये, सहा रुपये, सहा सहा. मटकी भेळ आहे, ओली भेळ आहे, पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे.
मी चारला येते, चार पाचला येते खरं मी. पाच वाजता तर घरनं चारला निघते मी, पण पाच वाजता येतपर्यंत पाचला सुरू असतं आमचं. पण होत नाही असं सांगू शकत नाही. हो, छान वाटतं ना. माझी ओळखीची आहे सगळी पहिल्यापासून आहे. ज्या दिवशी त्या पेपरला आलं होतं ना, आठ रुपये भेळ होती तेव्हा शंभर शंभर भेळीची ऑर्डर होती माझी, शंभर भेळीची. आता हे करतात का नाही येतो फुटून या.